लय मजल मारली बरं का. कमीत कमी हेनं पाचशे वाचवलं, हेनं पाचशे वाचवलं, हिनं पाचशे वाचवलं.
लेकरं आहे ते.
तुम्ही
मी नाही वाचवलं, कारण का लावायला कोण जरी आला असतं तर ती कमीत कमी तीनशे पेंड्या म्हणलं तर ती दोन रुपयानं दीड रुपयानं पेंडी मागतोय लावायला. आणि टाकणाऱ्या गाड्याला कसला बी गडी कसा बी बोलावा, पाचशेच्या आत गडी येत नाही.
दोन हजार वाचवला.
तर आज दोन हजार वाचलं आणि चारशे रुपये ट्रॅक्टर भाडं गेलं.
जाय ना का ट्रॅक्टर भाडं सुखरूपणे आपलं वर माळाला वैरण तर येऊन पडली. तर नमस्कार बहिणीनो, का आपली वैरण जी काय राहिलेली होती रानातली ती आता दादू आल्यानंतर ना न्याय चालू केली या. यांनी रस्त्यात या पोरं काय देते ती काय ढीग लावलेला आहे होता भाचा देतोय या. ए दादू दमला काय? तर बघा आज टायमिंग आला.
दम म्हणावं लागतंय वय, एकल्याला पेंड्या टाकायला लावले ते म्हणल्यावर जमणारच आहे.
आ एकट्याला टाकायला लावल्या का?
हो
एकट्याला टाकायला लावल्या का पेंड्या?
मग काय
आता करावं लागतंय, काय करता. मी देते आणून शिना इथं एकटा बाच्चा टाकतोय वर, त्याच्या त्याच्यापाशी आणून देतोय. दादू पावसाच्या भ्याना चालू केलाय रचायला घरी न्यायला, कारण की एवढीच वैरण आहे आपल्याला, दुसरी वैरणी असतो वैरणीचं ताट म्हणून नाही, हीच आहे वैरण. जोपर्यंत आपण करत नाही, ह्यात येत नाही तोपर्यंत वैरण नाही. सकाळ धरणं घरची कामं उरकली, आबाळ झालं इकडं एक म्हणल्यावर मग बोलवून घेतला ट्रॅक्टर, म्हणलं न्यावं घरी. रोज आज उद्या आज उद्या येईल ती दिवस निघून जात. दाद्या न्याय लागलाय, आता मला पण न्यायचं आहे. इकडं असं छेवा एवढं राहिलंय, न्यायच तर काय सुखा जायवी हाय का. इकडे वंकार पण देतो या, वर द्यायला आपदा लय होती या, वर पेंड्या फेकता येत नाही त्या. आणि मी तर ह्यांना म्हणत होती दोघं जण ट्रॅक्टर बोलवा, दोघं जण नेऊया, पण हे दोघाचं काम नाही, याला तिघं चौघ जण चौघ पाच जण असले तरी सुद्धा कमी पडते ती. लेकरू माझं उचलतंय कनाकन कनाकन पेंड्या, ऐकत नाही व. कामाला लय कामाला चिकाट आहे ते. दादू पण तसाच आहे ना उंकू पण तसाच आहे. आव दिसतंय की आता एवढ्यावर दिसतं वय.
दिसतंय का नाही? डोंगरा उभा राहिलो डोंगरावर.
वैरण बघा भरली आता, झालं सगळे रानातली हवा इकडली कडूस पडलंय पूर्णपणे. अजून गुरा रानात आहे ती. आता झालंय, दादू गेलाय गुरा आणायला, तेव्हा ती सॉल टाकला, आता बांधायचं. पहिले घेतली बघा कालवण करून शिला, म्हणलं कालवण टाकावं, परत चपात्या जसं जशा भाजतेल्या तस तशी खातेली. आताच वैरण वर आणून ट्रॅक्टर उरळून ट्रॅक्टर गेला भाच्याचा. ह्यांनी लागले तर दारा <coughs> दारा काढायला. लय उशीर झाला, पाक आठ साडेआठ वाजत आले त्या. म्हणलं भाजी टाकून घेतली म्हणजे कणिक मळूस तर शिजल. धारा काय त्यांच्या झाल्या तेच आता काढून शिना एकट्याने धारा काढले ते. काय करता कुणी काय कुणी काय केलं पाहिजे आहे. घरातच स्वयंपाक करायचा होता पण ती उभारून वैतागून गेलाय जीव, पेंड्या देऊन देऊन वैतागून गेलाय जीव. वंकार एक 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 देतोय आतनं आणून शिना, मी आपली बसू बसून करते इथं. झाल्या का धारा काढून वय?
एका गायची राहिली म्हणते आता या. काय करता, कामानं जीव भुलून गेला या. कुठं एक दिवस सुख म्हणून शिना नाही, रोज ही कामानं कामानं खरंच मला तर लय वैताग आला. नको वाटतंय पण केल्याशिवाय भाग नाही, करावं तर लागणारच आहे रोज, आहे का नाही?
ते तर आहेच की ग.
नको म्हणून बाबा काटाळा आलाय म्हणून चालतंय का बसून?
हम्म.
बसलं की बसतंयच की माणूस. आ
एकदा बसले परत काम करू वाटत.
अरे परत नाराज करावंच लागतंय बाबा, राहतायच मग तसंच. भुक्याच बघा त्याला भातन कालवण देते लेकरा.
मटकी दे फक्त मटकी.
आता मटकी येणं मुश्किल आहे उगं.
मम्मी चपाती कर की आता, तुझा पण उपासा जेव.
चपात्या करायच्या ते की आता एक एक तर करते की कालवण, तर ही बटाटा तर शिजू दे की.
बटाटे पण टाकले काय?
मटकीत एक बटाटा पण टाकलंय रे.
बर.
आलंय चांगलं झालंय का बघ की.
होय, चांगलं आहे का नाही?
हा
याच्या संग पुऱ्याच पाहिजे ते बघ खाय.
धुराला नाही का दिसत नीट?
पुऱ्या खातोय पुऱ्या, चपात्या कोणाच्या बाला ऐकत नाही त्या भाकरी चपात्या आपल्या.
यापेक्षा ज्वारीची.
ज्वारीच्या असू दे मकाच्या असू दे.
अगं लेकरं बुकेजले ती उरक की.
झालं की का कालवण केलं ह्याला दोन निघाय भातन कालवण घेऊन शिना लागलाय खायला. अरे हांडा भिजलाय
तर बघा लेकरं होती म्हणून तेवढं काम तरी आपलं झालं.
मग काय तर
आणि ते मकवान आणायचं म्हणलं तर त्याला लागते तर गडी बरं का. मकवाना खालनं पेंड्या टाकायला, गोळा करायला, एक जण वर लावायला गेला तर खाली तीन माणसं लागते ती. पण आज त्या दोन माणसाची हजेरी आपल्या दोन लेकरांनी वाचवली. तरी दम भरत होता तरी त्यानं पेंड्या टाकल्या बरं का. जोपर्यंत खाली होतं तोपर्यंत खालनं वर डम्पिंगमध्ये पेंड्या फेकल्या त्यानं.
गोरा आणली परत.
हां, आणि गोरं तेवढी आणली. तर होतो बघा भाचा एक होता, जे भाच्याचा ट्रॅक्टर सांगितलेलं ते त्याने एक पेंड्या दिल्या, ह्याने गोळा करून दिल्या आणि त्यानं वर टाकल्या.
जाऊन आणलं की पावसाच्या भ्याना आणलं जाऊन शिना काय करता.
अहो लय दिवस झालं, आज आणायचं उद्या आणायचं, काय मुहूर्त लागना.
ते लाडू तर इतकं फास्ट बांधलं म्हणता सांगून उपयोग नाही, इतकं फास्ट बांधलं झाले तर
लावडे ते नंबर झाले. तर नाही देत. तुम्ही खाल्लं नाही कारण की कसं बसतो का?
लाडू काय होत नाही.
आणि आता इथं चूल पेटवली आहे, चुलीचा धूर येतोय नाही. तुम्ही म्हणसाल मध्ये जे एकदम असं पांढरं काय दिसतंय, तुमची कविता तर आहे पलीकड, चूल आहे मधी आणि मी आहे अलीकड,
इथं बसा पप्पा, इथं बसा की.
तिकडे बसायचं
त्यामुळं तसं होतंय. ओंकार नीट जेव की रे बापू.
त्याचं लागलंय पेकाट दुखायला पेंड्या देऊन देऊन
ते नाक काय आपलं नाकात काय तर घुसते म्हणते.
नका पायाच्या घाताच्या
पाय
बूट घातलं होतं ना रे बाप्या तू, मग पाय नकात कसं काय काय घुसलं?
गुरांमुळं इतकी जर जीवाची आपदा होती या वाईट आपदा होती. धड कुठं जाय येत नाही, धड जीवाला सुख नाही. आपल्या पोटाला नसतं तर चालतंय, पण त्यांच्या पोटाची आधी काळजी करावं लागते, त्यांचं आधी बघावं लागतंय
काय म्हणायचं वैरण आहे मुचकी
त्यामुळं त्याला लय जपावं लागतंय सोन्यावानी.
आणि वैरणीचं झालंय सोनं. आता सध्या दोन हजार रुपये गुंठा कंदाडाचं मकवान चालू आहे.
त्यामुळं लय टेन्शन येतं या जपावं.
आणि वाळलं केंबाळ तर अडीच आणि तीन हजार रुपये म्हणते ती, घेऊन घालायची परिस्थिती नाही आता सध्याची. लोकांना वैरणी भेटना त्या. आपण हाही कसं तर ती आणून लावलं तर आपली ते गुरं दोन अडीच महिने गुरं जगते ती.
मध्ये रेट नव्हतं ना वैरणीला.
मध्ये रेट नव्हता तेव्हा दादू सगळी मकवानं पाण्यात गेली, कळंगून गेली, कारण पाजरच हटलं नाही तर रानाचं. त्यात मकवानं लय बाद झाली, लोका या मका उगवून आल्या, नाच झाला.
हाय अशी कणस उगवून आली, घट बसली आणि बसली, माहित आहे का इतका पाऊस झाला. आणि पाल काय राहायचं रे चिपाडाला,
कसं का ना आपलं त्या गुरांचा आशीर्वाद म्हणायचं.
मग काय तर
त्यांच्याकरता जी चार पेंड्या आपण बांधल्या होत्या आपदून हाल आपदत तेवढ्या आपल्या वर आणून टाकले त्या. आणि त्यांच्या आशीर्वादानं आजचे दिवस नाही पाऊस आला तर उद्या त्याचं बुचड लावून घेतलं की काम झालं बघा.
वारं घातलंय पाऊस. कशाचं कधी पण पाऊस पडायला लागलाय आता ह्या दिवसात गारठा असतंय आणि काय नाही गरजून अर्जून चांगला पडतोय.
पावसाचं काय हो, कधी बी पडणार आहे.
हा
उन्हाळ्यात पाऊस आणि पावसाळ्यात उन्हाळा झालाय, त्याचं काय मालक कोण नाही. पण एक गोष्ट आहे, आज दुपारा असं वाटत होतं की ते आपल्या इकडं काय निघते तर ती हां ती जी निघालं होतं आणि पकाचं मुंगळं वाईट, त्यामुळं वाटायचं आज पाऊस जबर येतोय काय.
लय बेकार येतोय गोड वाईट
मग एक नॉर्मल सडाका झाला, तरी पण आपण त्याला न जो म्हणता बघा ट्रॅक्टर आणून भरून आणून टाकले. आणि आता ते उराळ्याला काय झाका येत नाही, कारण जास्त लांब पसर पडली. आणि लेकरांनी आज लय मजल मारली बरं का. कमीत कमी हेनं पाचशे वाचवलं, हेनं पाचशे वाचवलं, हेनं पाचशे वाचवलं.
लेकर आहे ते
तुम्ही
मी नाही वाचवलं, कारण का लावायला कोण जरी आला असतं तर ती कमीत कमी तीनशे पेंड्या म्हणलं तर ती दोन रुपयानं दीड रुपयानं पेंडी मागतोय लावायला. आणि टाकणाऱ्या गड्याला कसला बी गडी कसा बी बोलावा, पाचशेच्या आत गडी येत नाही.
दोन हजार वाचवला
तर आज दोन हजार वाचलं आणि चारशे रुपये ट्रॅक्टर भाडं गेलं.
जायला का ट्रॅक्टर भाडं सुखरूपणे आपलं वर माळाला वैरण तर येऊन पडली. आपण टकोरीवर किती आणायचं होतो सांगा बरं, आणून आणून किती आणायचं होतो. आणि त्यात जीवाच्या आपल्या आपदा, लेकरांची आपदा, त्यात गुतायचं आपण. तीस तासात दोन तासात काम झालं का नाही?
अहो ते तासा दोन तासात झालं, पण एक विचार कर की की आपले चार पैसे बी वाचले, लेकरांनी इकडे खाऊ दे ना, त्या चार पैसे लेकरांना आणून घातले तर काय अडचण आहे.
काय सुद्धा नाही बघा लेकरांना काय
हा करायचं हे आपण लेकरा करता करायचं. आणि आमची ही विचार आमच्या लेकरांना पटतेत म्हणून आमची लेकरं आमच्या आधी कामाला पुढं असते.
म्हणत नाही ती बाबा आम्हाला लाज वाटते आमच्या बरोबरची पोरं मम्मी ही करत नाही ती ना आम्ही कसं करू अजिबात म्हणत नाही ती. उलटा आम्हाला ती एक नवीन ताकद देते ती की मम्मी आपण आता हे असं पीक करू, आता तसं करू, आ पप्पा असं करूया तसं करूया, उलटा आम्हाला सांगते ती. आता बघा मगाशी मकवान आणलं की लगे बापाला म्हणला पप्पा उद्या सकाळपारी मोटर चालू करा आणि जे काय वाळलेलं रान आहे ते निवेपासून सगळं भिजवून घ्या आणि रुटरून लगेच मका टाकून घेऊया.
तर आमचं कारभाऱ्यांचा विचार आहे तर बघा, कारभारी जे आमचं काय म्हणते त्याच्यावर आम्ही चालतोय. मस्त आता बरं का माझ्यापेक्षा लहान आहे ती, पण विचार त्याचं थोर आहे इथं.
लय विचार वाघाचा माझ्या गोड.
विचार थोर म्हणजे कसं, कधी वाईट विचार करत नाही हो, जेणेकरून आपल्या शेतीत किंवा आपल्याला फायदा होईल असले विचार असतील. भले चार पैसे त्या पीक करण्याला किंवा कष्ट करण्याला जादा गेलं तर जाऊ द्या म्हणते ती, पण जेणेकरून त्यातनं आपल्याला चार पैसे भेटतात असं पीक करायचं आणि उत्पन्न काढायचं. आता.